नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले, लोकमत सखीने कार्यक्रम ठेवला आहे श्रावणाचा, तर त्या कार्यक्रमाला निघाले. तिथे खूप जण येणार आहेत. तर कोण कोण येणार आहेत, खूप सरप्राईज आहेत तिथे, गेल्यावर तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला भेटूया आपण. आता मी चालले ट्रेनने. इथे रिक्षा बोलवते आणि मग कारण पाऊस पडतोय बाहेर, त्याच्यामुळे आता मी रिक्षा बोलवते आणि मग रिक्षाने जाते ठाणा स्टेशनला आणि मग तिथून ट्रेनने मग पुढे मैत्रिणी आहेत त्यांच्याबरोबर जाणार मग मी पुढे. भायखळ्याला प्रोग्राम आहे. ओलाची रिक्षा मागवले कारण खूप पाऊस पडतोय आणि मग कुठे रिक्षा स्टँडपर्यंत जात बसणार, एक तर साडी नेसले, त्यामुळे मग रिक्षा मागवली गेटपर्यंत आणि मी आत्ता निघाले ठाणा स्टेशनला. खूप बाहेर पाऊस आहे. आता मी ठाण्याला ट्रेनमध्ये आले आणि दुपारची वेळ असल्यामुळे तेवढी गर्दी नाही आहे ट्रेनला. आम्ही भायखळ्याला आलो. अण्णाभाऊ साठे म्हणून सभागृह आहे भायखळा ईस्टला, तर तिथे आहे प्रोग्राम. तर हा तिथला एरिया आहे.
वाजले सव्वा दोन ना? एकदम पुढे बसूया आज. आई गं. अगं पाऊस एवढा पडतोय ठाण्यामध्ये, म्हटलं उशीर होण्यापेक्षा आपलं जाऊन तिथे बसायला परवडेल. हा जा. बापरे.
आहेत ग तरी. हा पुश पुश नाही, पूल आहे. <laughs> पुष्प. चला, हो हो इथे आहे का? चल चल अरुणा, एकदम पुढे बसूया. मधुराच्या रेसिपी व्यवस्थित दिसतील. हा नाही नाही नाही. बापरे काय गरम होते का.
नमस्कार.
आम्ही पावसामुळे थोडं लवकर आलो होतो आणि मधुरा पण खूप लवकर आली होती, म्हणून मग आम्हाला तिच्यासोबत थोडा वेळ गप्पा मारायला बसवलं होतं इथे. ते बोलले शेफच आहेत ना, शेफ बरोबर शेफ बसवतो. मार गप्पा. केव्हा आलात? हां.
जिससे ये कंफर्म होता है कि किचन में चीजें जितनी भी प्रेडिक्टेबल हो, फॉर्च्यून सोया।
अरे बापरे, पूर्ण वाक्य बोलावं लागणार. हात वरती करा की. साधारण काय कर खाली सात नंबर. तिचं मोबाईलमध्ये लक्ष आहे. एकंदरीत काय की स्पर्धक आहात, फक्त ती भावना मनात नको असू दे, स्पर्धा आहे म्हणून. हा, आपण कोणालाच ही नावं नवीन नाहीयेत. आपल्या घरात प्रत्येकाच्या हाताला रोज हीच नावं लागतात आणि दर्जा संपादन करण्यासाठी आपणही आग्रहाने बाजारात जाऊन ह्याच उत्पादनांची पसंती दर्शवतो. त्याशिवाय आज आपण ज्या वास्तूत आहोत, महाराष्ट्राच्या संघर्षाच्या काळात ज्या शाहिरांनी आपली जबाबदारी नेटाने अगदीच प्रकर्षाने जाणवून दिली, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सभागृहात तुमचं सहर्ष आणि सविनय स्वागत करतो. एकदा ह्या तमाम महामानवांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपलो म्हणजे मूळ मुद्द्याकडे जातोच आहे मी. आपण जेव्हा आत आलो तेव्हा थोडासा पाऊस आता उघडला आहे, पण तरीही जी काही राळ असते जमलेली ती स्वच्छ करून आपल्याला आतमध्ये येताना जो सुखद अनुभव देण्यासाठी या सभागृहातले सगळेच अगदीच नेटाने काम करत होते. पण त्यात त्या तिघी जणी जर कोणी तुम्हाला आतमध्ये सर्वात आधी न welcome करता पण welcome केलं असेल, त्यांच्या हातात बघा केरसुणी होती, मॉब होता, स्वायपर होता. त्या तीन जणींसाठी जरा जोरदार टाळ्या. विजया, कांचन आणि राणी, जरा या स्टेजवर आम्हाला पाहायचंय तुम्हाला. म्हणजे तुम्ही अगदीच फार छान काम केलं ना, आपण पाहिलं पाहिजे ना त्यांना पण. जसं आपलं घर आपलं घर आहे तसं सभागृह त्यांचं घर आहे. या तिघी जणी या जरा मध्ये प्लीज. नितीनजी, आपणास विनंती करतो आपण जरा प्लीज स्टेजवर या. हा अनौपचारिक आहे, हा फक्त माझ्या मनात आलेला आहे. आपण त्यांना एक तुळशीचं वृक्ष देव रोप देऊन त्यांचा आपण इथे आभार व्यक्त करणार आहोत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्टेज लाईट्स ना प्लीज.
हे दृश्य पाहून तुम्हाला खरंच खूप छान वाटलं असेल की नाही की इतक्या बारकाईने विचार इथे सर्वांचा केला जातो आणि ते प्लॅटफॉर्म आहे लोकमत सखी. आणि अशा या लोकमत सखीची मी एक सदस्य आहे.
Thank you. शिट्टी, आहा, टिटिक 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 टिटिक. होय, शिट्ट्या होय, म्हणजे कमाल आहे.
Thank you. आमचं ना आमचं नातं खूप असं वेगळं आहे महिलांसोबत. अनकंडिशनल लव्ह म्हणतो ना, बिनशर्त प्रेम, तसं आहे.
हा, पण मला मला ना मला ना कधी कधी तुम्ही वाजवा,
आणि मला असं वाटतं लोकमत सखी मंचचा हा एकमेव व्यासपीठ असेल जिथे एक महिला दुसऱ्या महिलेसाठी शिट्टी अभिमानाने वाजवते.
मग एकंदरीत मी वीग लावून घेऊ म्हणजे.
पण मला कधी कधी ना खूप मधुराताई आली ना की खूप हसायला येतं. विशेषतः मी सांगतो, काही काही कार्यक्रमात तिला आम्ही होस्ट केले ना, तिथे त्यांनी लिहिलंय सौ मधुरा रेसिपी. मी म्हटलं अहो तो कार्यक्रमाचं नाव आहे, तिचं आडनाव रेसिपी कसं काय असू शकतं सांगा मला. ते म्हणे असंच अहो आम्ही रेसिपीज, म्हणजे तुला आता इतकं ते जवळ झाले ना की you cannot just separate. मराठीत अनु हे म्हणजे हे नाही वेगळं करू शकत आपण त्याचं हे. तर कळलं ना तुम्हाला? तुम्ही टाळ्याने वाजवत, तुम्ही पूर्ण वाक्य नाही म्हणणार. तर मग तिला आपण एकदा काय करूया, परवानगी अशी एकदम वेगळी परवानगी देऊया की तिथे जाऊन आपल्याला काहीतरी शिकवण्याची. बहुधा आले पाहिजे. मी वन टू थ्री म्हणेन, तुम्ही सगळ्यांनी तिला फ्लँकीज द्यायची. देणार? नेम चुकवू नका, तीन माणसं आहेत स्टेजवर, म्हणून मी शक्यतो एकटाच जात असतो, बायकोला कामाला पाठवतो मी शक्यतो. वन एक दोन तीन म्हणूया. त्या दोघी बसल्या की आपण बसा. ताई एल थर्टीन मुंडावळ्या बांधून आली आहे परत. बघू ना पाऊस काय आणि त्यात पाऊस काय सुचत ना. इथे डेकोरेशन नसलं ना की लगेच जातात. पंचवीस नंबर बस ना काय ती एकदाची बस, एकदम वांगा बनून आलीस तू आज. रेसिपी म्हटलं ना चलता फिरता बैंगन. तिचं पण समजत नाही की करू की नको करू, करू की नको. ते वडाला फेल्या मारलेला यावर्षी.
मारलं मारलं.
माझ्या बायकोने एवढी फांदी विकत आणली घरी, म्हणजे ह्याचं काय ते इथेच म्हणे, आणि असं पकडून असं असं गुंडाळलं. किती जणांनी खरं सांगा असं केलंय? नाही, हात वरती करा बघा, चला बघा.
आम्ही नाही केलं असं.
हम्म लय मोठे आहे. चला वन, तू एकतर गप्प बस. नितीन हे असं म्हटलं माझे पैसे कापू नको हा प्लीज. तुम्हाला वेगळं काउंटिंग देतो हा, तुमचं वेगळंच चालू आहे काहीतरी. म्हणजे म्हणजे बाहेरून पाठिंबा डाव्यांचा. एक दोन तीन सगळ्यांसाठी कॉमन हा. घातलेल्या ॲप्रॉनची शपथ. एक मोबाईलवरून देणार आहे का तू? हे असं असं एक दोन तीन. अरे वा,
I love you all.
हो, पण इकडून आवाज एकदम इम्रान हाशमी सारखा आला. Thank you sir. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा मधुरासाठी. आणि ती आता काय काय तुम्हाला दाखवेल त्यावर आपण मी रेसिपीच्या जजिंगसाठी मी विनंती करतो सगळ्या जजेसने. बघण्याचाच आनंद आहे हो. पुरणाच्या पोळ्या बघितल्या आणि काही काही जणी तर एवढं चांगलं बनवलं की ते सिल्वर फॉईल दुखायला लागले.
पाहिजे, कारण आपण सगळीकडे जाऊन संदीप खरेंच्या काही छान ओळी आहेत, मी ही एक फक्त चारोळी म्हणतो आणि तुला मग चारोळी घालायची असेल की तर फिरायला गेलोय आपण, तू खूप फार खाली गेलीस हं, झोपशील तू. की मी धुकेही पाहिली आणि धबधबेही पाहिले, पण तरीही शेवटी मी माझाच फोटो काढिला. असं नाही होत. तुम्ही तो धबधब्याचा आवाज जर ऐकलाच नाही तर तुमचे येण्या जाण्याचे, सगळ्यांना घेऊन जाण्याचे सगळे जे प्रयत्न आहेत, प्रयास आहेत, ते फोल ठरलेले असतात.
या मधुराच्या तीन रेसिपी दाखवून झालेल्या आहेत. मधुराच्या रेसिपीचं आपण लाईव्ह आलो होतो, तर ते तीनही व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, जाऊन तुम्ही पाहू शकता.
आपल्यासाठी आपली मोठी बहीण सादर करत असते. कसं आहे की आपण जेव जितकं पोटाला छान ठेवणं तितकं ते आपलं शरीर छान ठेवतो. पण how can we leave Madhura असंच खाली हात तो नाही छोड सकते ना. जसं आपण मगाशी तिला welcome करताना फ्लाइंग किस दिली, तसे आपण आता हे तीन पदार्थ शिकलो, त्यासाठी एक दोन तीन म्हटल्यावर पुन्हा एकदा एक जोरदार दर्जेदार लाळयुक्त
लाळ.
फ्लाइंग किस देऊया. एक ह्या दोघी मोठी होतील त्या त्यांना आदळतील फ्लाइंग किस एक दोन तीन.
लाडू तुम्ही खाल्लात. आम्हाला चव नाही माहिती ना त्याने काय बनवलं.
आवाज पण काढतात रे. क्या बात आहे. छान दिसणं हे छान खाण्यावर खूप अवलंबून असतं, नाही का? तर मी आता मधुरासाठी काहीतरी सरप्राईज आपण आणलेलं आहे, तर मी विनंती करतो लोकमतचे आपल्या सर्वांचे लाडके सन्मान्य श्री नितीनजी खरे आपण व्यासपीठावर येणे येण्याचे करावे. त्याचबरोबर एव्हरेस्टचे एरिया सेल्स मॅनेजर सन्मान्य श्री रवींद्रजी देसाई आणि असिस्टंट आणि नितीनजी जो सत्कार करतायत ते लोकमत परिवार आणि आजचे आपले गिफ्ट पार्टनर्स महाराष्ट्र बाजार पेठ, म्हणजे we are missing doctor Kautik Dandge, पण यांच्या वतीने देखील हा सत्कार होत आहे. मी नितीनजींना विनंती करतो आपण हा सत्कार करा. पत्र पाठवा.
हे आहेत स्टार प्रवाहवरील सिरियल मन धागा धागा जोडते नवामधील सार्थक आणि सुखदा.
हा शब्द खूप महत्वाचा आहे, कारण आपलं असल्याशिवाय आपण प्रेम करत
नाही.
आणि महाराष्ट्र बाजारपेठ हे आपलंच आहे, आपली बाजारपेठ, बरोबर आहे. माझ्या बायकोकडे गुलाबी नाही आहे, नाही कलर सुरेख आहे ना, क्या बात है, क्या बात है.
मयुरी बाग किती बारीक झाली ही पहिल्यांदा.
एवढ्या सगळ्या महिला असताना पुरुषाच्या चुकलं माझी आई.
अक्कुलपाक खूप बारीक झाली आहे, बापरे.
Lot more to come. Everest, Everest परिवार, क्या बात. या सगळ्या ब्रँड्सच्या पुढे परिवार हा शब्द शोभतो ना, कारण आपल्या किचनमध्ये नाईन्टी पर्सेंट जागा यांनीच व्यापलेली आहे. हा, फॉर्च्यून परिवार, सोसायटी परिवार.
मला कळलं.
एकदा त्यांच्या विनोदासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्या लाईटला स्पॉट म्हणतात, म्हणून तो लाईट ऑपरेट करण्यासाठी ते स्पॉट आता म्हणतात.
You just killed it.
मला वाटतं ती तिची तब्येत बरी नाहीये.
Okay.
नाही, ती पण येणार होती आज, आम्ही तिघं येणार होतो ॲक्च्युली, पण ती आजारी आहे जरा, ज्याच्यामुळे आज आम्हाला शूटही नाही करत होता म्हणून. आणि पुढच्या वेळेस नक्की ती येईल. सिरियलमध्ये तर येते आहेच. <laughs> स्टारचं सबस्क्रिप्शन तुम्ही घेऊ शकता, त्याच्यावर टेलिकास्टच्या अठ्ठेचाळीस तास आधी तुम्हाला इन्साइट्स मिळतात.
बरं, आम्हाला <laughs> बर, पण हा हे कसं वाटतं म्हणजे श्रावण सोहळा आता आहे हा, तर तुमचा कन्सेप्ट काय दोघांचा श्रावणाबद्दलचा? कठीण विषय.
नाही, मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे श्रावण सुरू झाला की मी घरी ॲटलिस्ट तो एक महिना पाळा हे हा एक अ, तगादा लावते. कोणी ऐकत नाही ही वेगळी गोष्ट, पण अ, ती माझी कॉन्सेप्ट आहे.
आणि अभिदा,
मी खरं तर असं काही फॉलो करत नाही, मी प्रचंड फूडी आहे, त्यामुळे माझ्या मनात जे येतं किंवा समोर जे दिसतं ते सगळं खायची माझी इच्छा होते. <laughs> त्यामुळे तशा अर्थाने मी श्रावण पाळत नाही, पण मला वेगळ्या अर्थाने आज इथे जे श्रावण आपण पावसाशी कनेक्ट करतो, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं जे बरंचसं आहे प्रेम आमच्यावर, म्हणजे वेगळ्या अर्थाने छत्तीसचा आकडा आहे आमच्या ऑडियन्सची, <laughs> प्रेमाचा छत्तीसचा आकडा आहे हा. <laughs> त्यामुळे खरंच छान वाटतं इथे येऊन. हा असा श्रावण साजरा करतो आता मी.
क्या बात है.
तर इथे थोडासा लेडीजना विरंगुळा म्हणून गेम खेळवले जाणार आहेत. तर हा सर्वात पहिले गेम आहे.
हा आहे दुसरा खेळ. याच्यामध्ये गाईला शेपटी लावायची आहे.
नेक्स्ट नेक्स्ट त्यांना शाळा दाखव त्यांना. ओ बघा.
माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिले. माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
स्टार्ट.
गुलाबी साडी आणि
पुढे पुढे अजून पुढे पुढे थोडस पुढे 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 अजून पुढे. आला आला आली गाय आली.
हा आहे तिसरा खेळ. याच्यामध्ये रिंगणात ह्या सर्व डान्स करतायत आणि म्युझिक थांबलं की ते एक संख्या देणार, त्या संख्येचा त्यांनी ग्रुप बनवायचा आहे. तर असा हा खेळ आहे.
स्टॉप. प्ले.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी.
हे मका घे मका घे मका घे. मी आली मी आली मी आली. अक्कड़ बक्कड़ बम गो अस्सी नब्बे सूर्य सौ सौ से निकला धागा सौ निकल के भागा टू. असं tip tip tip. Stone paper scissor. हो तेच सर, मी मगाशी तेच म्हटलो. काकी
फिरायला गाडी आणि
काय मोठा
आणि हा आहे चौथा खेळ, जो आपल्या सर्वांच्याच परिचित आहे, तो आहे संगीत खुर्ची.
कसं आहे की तुम्ही आता एका कुटुंबात जाणार आहात. ही शेवटची जी फेरी आहे ती फार महत्वाची आहे. महाराणी इथे ठरणार आहे, स्टार प्रवाहाची महाराणी इथे ठरणार आहे. सार्थक आणि स्वरदा, तुम्ही त्यांच्या घरातल्या नणंद आणि नणदोई म्हणजे ओके तसे आहात. बरं, तुम्ही एक महिना झाला, एक महिना दहा दिवस झाले तरी स्वतःच्या घरी जायचं काय बोलत नाही राव. घर त्यांचं. आता ही
महाराष्ट्र बाजार पेठ में अकाउंट है, किराणा फ्री में मिल जाएगा.
जाओ अपना घर संभालो. मेरे माँ का घर है ये.
ओ
मेरे भाई का घर है ये.
तो क्या हुआ भाई?
मेरे पती का घर. नणंदबाई आणि नंदाई, नंदा नमस्कार. मला माहिती आहे तुमचं म्हणजे हे घर तुमचंच आहे, कारण तुमचं लहानपण ह्या घरामध्ये गेलं नाही. हा बरोबर. आणि कसं आहे, त्यांचाही काही प्रॉब्लेम असेल तुमच्याही घरी, म्हणून ते आमच्या घरी आलेले आहेत. तर मी थोडा दिवस तुम्हाला आणखीन राहायला जागा देईन. म्हणजे मी म्हणत नाहीये तुम्हाला जा म्हणून म्हणत नाहीये मी तुम्हाला. तुम्हाला आवडेल तुम्ही आणखीन थोडा दिवस माझ्यासोबत राहाल तर.
अशी वहिनी सगळ्यांना मिळते.
ओके, आप कब तक रहोगे हमारे घर पे, प्लीज मुझे बता दो, क्योंकि मैं भी किसी की बहू हूँ तो आप भी किसी के बहू हो.
नहीं, हम अपना घर बार बेच के आए, यहीं पे रहेंगे.
आप भी अपने आप भी अपने आपकी मम्मी ने भी कुछ सोचा होगा आपके लिए, तो वह- जैसे इनकी मम्मी ने मेरे लिए सोचा.
मेरी मम्मी ने कहा घर जमाई बन जाओ.
ऐसा क्या, घर जमाई बनने का?
<laughs>
ओके, क्या बोलते हो आप लोग, घर जमाई बनने का?
पेड ऑडियन्स त्याला आपण धरून ठेवतो, त्याची मदत करतो. ह्या कारणासाठी आम्ही ताईंना अ,
सार्थकजी.
आपली मराठी परंपरा.
धन्यवाद, धन्यवाद, अभिनंदन. चला जोरदार टाळ्या. स्टार प्रवाहाची महाराणी क्रमांक सेहेचाळीस.
हे कॉम्पिटिशन होतं, आपण घरून कोणतीही गोड किंवा तिखट पदार्थ बनवून घेऊन जायचे, तर त्याच्या ह्या विनर आहेत. या पाच जणी फॅशन शोच्या विनर आहेत. फायनली ही फॅशन शोची फर्स्ट विनर आहे. हिला मलाबार गोल्डकडून महाराणीचा किताब मिळाला.
आणि दोस्त स्वप्नील सुनंदा शांताराम जाधव आपली रजा घेतो. लोक.
रात्रीचे अकरा वाजलेत आणि पाहू शकता तुम्ही आपण लोकल ट्रेनमध्ये किती गर्दी. शनिवार असूनही इतकी गर्दी रात्री अकरा वाजता ट्रेनमध्ये लेडीज डब्यामध्ये आहे. मी आता कळव्याला उतरले. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास आणि माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.